ध्येय उंच असले की झेपही उंच घ्यावी लागते, हा विचार मनात ठेवून indore च्या 18 वर्षीय प्रियांशीने चालू केलेला आहे स्वतःचा व्यवसाय. लहान असून पण आपल्या आई वडिलांना थोडाफार हातभार लावा यासाठी तिने चालू केलेला आहे आपला pizza चा स्टॉल. या स्टॉलवरती ती वेगवेगळ्या प्रकारचे pizza तर सेल करते, पण तिच्याकडे मोस्ट सेलिंग आहे तो हा मॅक्सिकन चीज pizza. ते प्रियांशीने घेतलेला आहे pizza बेस आणि त्यावरती तिने लावलेला आहे मॅक्सिकन सॉस, त्यावर आलेले आहे मेयोनीज आणि त्यावर आलेला आहे सीझनिंग आणि वरती आलेला आहे हे भरभरून असं चीज. तुम्ही इथे जेव्हाही तिच्याकडे pizza खाल तेव्हा तुम्हाला बेस्ट क्वालिटीचा pizza इथे मिळणार आहे, तो पण एकदम रिझनेबल रेटमध्ये. pizza वर तिने ऍड केलेले आहेत व्हेजिटेबल्स. व्हेजिटेबल्स मध्ये तिने ऍड केलेले आहेत कॅप्सिकम, ऑनियन, कॉर्न आणि टॅमॅटो. एवढे व्हेजिटेबल्स ऍड करून जर तुम्हाला हा pizza खायला मिळत आहे तर बेस्ट आहे ना. आणि वरून आलेला आहे इथे सीझनिंग. हा आता pizza गेलेला आहे आपल्या ओव्हन मध्ये ग्रिल होण्यासाठी. 15 मिनिटाच्या आतुरतेनंतर इथे आपली आतुरता आता संपलेली आहे आणि त्यानंतर इथे तयार झालेला आहे आपला pizza. आणि pizza बघा किती छान दिसतोय ते. pizza बघून तर चक्क माझ्या तोंडाला पाणी सुटत होतं आणि मला राहवतही नव्हतं. असाच जबरदस्त pizza जर तुम्हाला टेस्ट करायचा असेल आणि ते पण एकदम रिझनेबल रेटमध्ये, तर तुम्ही जेव्हाही indore ला जाल तेव्हा नक्की मेघदूत चौपाटीला प्रियांशीच्या pizza स्टॉलला व्हिजिट करा. तिथे तुम्हाला मिळतील वेगवेगळ्या प्रकारचे pizza आणि pizza इतके टेस्टी आहे ना की तुमचं पोट भरेल पण मन भरणार नाही. तर वाट कसली बघताय, लवकरात लवकर. ध्येय उंच असले की झेपही उंच घ्यावी लागते, हा विचार मनात ठेवून indore च्या 18 वर्षीय प्रियांशीने चालू केलेला आहे स्वतःचा व्यवसाय. लहान असून पण आपल्या आई वडिलांना थोडाफार हातभार लावा यासाठी तिने चालू केलेला आहे आपला pizza चा स्टॉल. या स्टॉलवरती ती वेगवेगळ्या प्रकारचे pizza तर सेल करते, पण तिच्याकडे मोस्ट सेलिंग आहे तो हा मॅक्सिकन चीज pizza. ते प्रियांशीने घेतलेला आहे pizza बेस आणि त्यावरती तिने लावलेला आहे मॅक्सिकन सॉस, त्यावर आलेले आहे मेयोनीज आणि त्यावर आलेला आहे सीझनिंग आणि वरती आलेला आहे हे भरभरून असं चीज. तुम्ही इथे जेव्हाही तिच्याकडे pizza खाल तेव्हा तुम्हाला बेस्ट क्वालिटीचा pizza इथे मिळणार आहे, तो पण एकदम रिझनेबल रेटमध्ये. pizza वर तिने ऍड केलेले आहेत व्हेजिटेबल्स. व्हेजिटेबल्स मध्ये तिने ऍड केलेले आहेत कॅप्सिकम, ऑनियन, कॉर्न आणि टॅमॅटो. एवढे व्हेजिटेबल्स ऍड करून जर तुम्हाला हा pizza खायला मिळत आहे तर बेस्ट आहे ना. आणि वरून आलेला आहे इथे सीझनिंग. हा आता pizza गेलेला आहे आपल्या ओव्हन मध्ये ग्रिल होण्यासाठी. 15 मिनिटाच्या आतुरतेनंतर इथे आपली आतुरता आता संपलेली आहे आणि त्यानंतर इथे तयार झालेला आहे आपला pizza. आणि pizza बघा किती छान दिसतोय ते. pizza बघून तर चक्क माझ्या तोंडाला पाणी सुटत होतं आणि मला राहवतही नव्हतं. असाच जबरदस्त pizza जर तुम्हाला टेस्ट करायचा असेल आणि ते पण एकदम रिझनेबल रेटमध्ये, तर तुम्ही जेव्हाही indore ला जाल तेव्हा नक्की मेघदूत चौपाटीला प्रियांशीच्या pizza स्टॉलला व्हिजिट करा. तिथे तुम्हाला मिळतील वेगवेगळ्या प्रकारचे pizza आणि pizza इतके टेस्टी आहे ना की तुमचं पोट भरेल पण मन भरणार नाही. तर वाट कसली बघताय, लवकरात लवकर. ध्येय उंच असले की झेपही उंच घ्यावी लागते, हा विचार मनात ठेवून indore च्या 18 वर्षीय प्रियांशीने चालू केलेला आहे स्वतःचा व्यवसाय. लहान असून पण आपल्या आई वडिलांना थोडाफार हातभार लावा यासाठी तिने चालू केलेला आहे आपला pizza चा स्टॉल. या स्टॉलवरती ती वेगवेगळ्या प्रकारचे pizza तर सेल करते, पण तिच्याकडे मोस्ट सेलिंग आहे तो हा मॅक्सिकन चीज pizza. ते प्रियांशीने घेतलेला आहे pizza बेस आणि त्यावरती तिने लावलेला आहे मॅक्सिकन सॉस, त्यावर आलेले आहे मेयोनीज आणि त्यावर आलेला आहे सीझनिंग आणि वरती आलेला आहे हे भरभरून असं चीज. तुम्ही इथे जेव्हाही तिच्याकडे pizza खाल तेव्हा तुम्हाला बेस्ट क्वालिटीचा pizza इथे मिळणार आहे, तो पण एकदम रिझनेबल रेटमध्ये. pizza वर तिने ऍड केलेले आहेत व्हेजिटेबल्स. व्हेजिटेबल्स मध्ये तिने ऍड केलेले आहेत कॅप्सिकम, ऑनियन, कॉर्न आणि टॅमॅटो. एवढे व्हेजिटेबल्स ऍड करून जर तुम्हाला हा pizza खायला मिळत आहे तर बेस्ट आहे ना. आणि वरून आलेला आहे इथे सीझनिंग. हा आता pizza गेलेला आहे आपल्या ओव्हन मध्ये ग्रिल होण्यासाठी. 15 मिनिटाच्या आतुरतेनंतर इथे आपली आतुरता आता संपलेली आहे आणि त्यानंतर इथे तयार झालेला आहे आपला pizza. आणि pizza बघा किती छान दिसतोय ते. pizza बघून तर चक्क माझ्या तोंडाला पाणी सुटत होतं आणि मला राहवतही नव्हतं. असाच जबरदस्त pizza जर तुम्हाला टेस्ट करायचा असेल आणि ते पण एकदम रिझनेबल रेटमध्ये, तर तुम्ही जेव्हाही indore ला जाल तेव्हा नक्की मेघदूत चौपाटीला प्रियांशीच्या pizza स्टॉलला व्हिजिट करा. तिथे तुम्हाला मिळतील वेगवेगळ्या प्रकारचे pizza आणि pizza इतके टेस्टी आहे ना की तुमचं पोट भरेल पण मन भरणार नाही. तर वाट कसली बघताय, लवकरात लवकर.